महालक्ष्मीच्या पूजेत कलशावर ठेवलेल्या नारळाला तडा गेला तर? नमस्कार मित्रांनो, आज आपण मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार निमित्त त्या महालक्ष्मी पूजेसंबंधी महत्त्वाची गोष्ट जाणून घेणार आहोत. हिंदू धर्मात श्रीफळाला अतिशय मान आहे. धार्मिक विधी, सांस्कृतिक कार्यक्रम तसेच ओटी भरताना, पूजा करताना श्रीफळ वापरले जाते. तोही बिना पाण्याचा नारळ नाही तर पाण्याने भरलेला नारळच वापरावा असे शास्त्र संकेत आहेत. श्री म्हणजे लक्ष्मी, म्हणजे ऐश्वर, समृद्धी. नारळाच्या झाडाच्या प्रत्येक भागाचा काही ना काही उपयोग होतोच. हीच त्या झाडाखाली खरी श्री आहे. म्हणूनही ते उत्तम टिकाऊ, आरोग्यदायी, एकाच वेळी क्षुधा व तृष्णा भागवणारे फळ आहे. म्हणून ते श्रेष्ठ फळ श्रीफळ म्हणून ओळखले जाते. शेंडीखाली डोळे हे त्रिगुणाचे निदर्शक म्हणून काही वेळा त्याला देवदत्तही बहाल केले जाते व त्याची पूजाही होते. मात्र जेव्हा पूजेत ठेवलेल्या श्रीफळाला नैसर्गिकरित्या तडा जातो तेव्हा भाविकांच्या मनातही शंका कुशंका निर्माण होतात. त्यांचे निवारण व्हावे त्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अनेकदा पूजेत किंवा कलशावर ठेवलेल्या नारळाला पूजेच्या आधी पूजा करत असताना किंवा पूजा झाल्यावर अचानक तडा जातो. अशा वेळेस अनेकांचे मन खट्टू होते, मनात पाल चुकचुकते की काही अशुभ संकेत तर नाही ना? हा तर सज्जन हो, निव्वळ हवेच्या अंकुचन व प्रसरण पावण्यामुळे नारळाला तडा जातो. सहसा थंडीच्या दिवसात किंवा भर उन्हाळ्यात किंवा यज्ञ सुरू असताना नारळाला तडा जाण्याचा प्रकार घडताना दिसतो. थंडीत, भर उन्हाळ्यात व यज्ञ सुरू असताना बाहेरील तापमानात अचानक बदल होतो आणि नारळाचे आतले तापमान वेगळे असते, त्यामुळे आत आणि बाहेर वेगवेगळे दाब निर्माण होतात व त्यामुळे नारळाला तडा जातो. अनेकदा पूजा AC खोलीत किंवा हॉलवर केल्या जातात तेव्हाही हवामानात अचानक बदल झाल्यामुळे नारळाला तडा जातो. थंडीच्या दिवसात किराणा दुकानात गेला तर नारळ ओले करून गोणपटात टाकून ठेवलेले दिसतील. ज्या दुकानात असे केलेले नारळ नसते त्याच दुकानातील नारळांनाही भरपूर तडा जातात. तुमच्या जवळील एखाद्या दुकानदाराकडे याचे निरीक्षण करा किंवा त्यालाच विचारा. त्यामुळे कलशावर ठेवलेल्या नारळाला तडा गेला म्हणजे आता लक्ष्मी रुसली असा काहीतरी अघटित घडणार, पूजा बरोबर झाली नाही, देव कोपला की काय इत्यादींसारखे विचार मनात अजिबात आणू नका. बिनधास्त राहा. पूजेत ठेवताना नारळ ओला करून ठेवा म्हणजे सहसा तडा जाणार नाही. मनोभावे केलेली पूजा देवापर्यंत नक्की पोहोचते हा विश्वास ठेवा, जेणेकरून नारळाला तडा गेला तरी तुमच्या विश्वासाला तडा जाणार नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.